फहमी बदायूनी कहते हैं, जब मैं किसी की याद में रोना चाहता हूँ और हालात रोने की इजाज़त नहीं देते, तब मैं खुद को उदासी से गुजारा करने के लिए राज़ी कर लेता हूँ शायरी की मदद से. तसाच एक शायर कुठलीही तक्रार न करता व्यथेला सजवत भळभळणाऱ्या जखमेचं काव्य करतो. गझल ही येते कशी हे जर कळाया पाहिजे, अंतरीची जखम आधी भळभळाया पाहिजे. जखमेचं वेदनेचं सुंदर गाणं करण्याची किमया ज्या शायरात आहे तो शायर म्हणजे आपल्या सर्वांचा मित्र pramod kharade. अत्यंत शांत आणि संयमी असलेला हा शायर त्याच्या स्वभावाप्रमाणे शायरी करतो. मनस्पंदन आणि समतोल हे त्याचे दोन गझल संग्रह प्रकाशित आहेत. तो म्हणतो की कोणीतरी मलाही समजून घेत आहे, कोणीतरी मलाही समजून घेत आहे, मी माणसामध्ये बघ परतून येत आहे. माझा माझा निवेदनेचा झाला असा घरोबा, माझा निवेदनेचा झाला असा घरोबा, तीही मजेत आहे, मीही मजेत आहे. खरं तर कळायला मार्ग नाही की हा शायर जगबीतीला आपबीती करतो की आपबीतीला जगबीती. स्पर्श केला असावा हवेने तिला, स्पर्श केला असावा हवेने तिला, ही हवा त्यामुळे दरवळू लागली. वाह क्या बात है. डोळे बंद करून केवळ दरवळ अनुभवावा असाच हा शेर. अशात आपली तंद्री तोडणारा शेर येतो की स्पर्श जराही करता नाही आला त्यांना, जरी कितीही सुगंध माझ्या जवळून गेले. आणि मन नव्यानं सैरभैर होऊ लागतं. ऐकली नाहीस जर तू गझल माझी, ऐकली नाहीस जर तू गझल माझी, सांग मी केव्हा तुला कळणार आहे. हाच भाव उकलून सांगताना तो तिला हेही म्हणतो की आपुल्या काही न हाती, जीवनाची होय माती, भरवसा नाही उद्याचा, हात दे आत्ताच हाती.
ए के शेख साहेबांचा हा शागिर्द प्रेम अन वेदनेला कुरवाळत गझलेचा स्थायी भाव जपतो. खरं तर ए के शेख साहेबांच्या मार्गदर्शनात उमललेलं हे निरागस फूल आहे. हे सारं काही त्याचा चेहराच सांगतो. अहमद फराज म्हणतात, रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ. तसं हाही म्हणतो, येऊनी येथे पुन्हा परतून जा, एकदा माझ्यावरी बरसून जा. ऐकली नुसतीच तू गझल माझी, ये सुरांची आर्तता समजून जा. प्रमोद दादा जसा शांत आणि संयमी, पण राग अनावर झाला तर तो हेही म्हणतो की हे भासांचे खेळ खेळणे बंद करा, हे भासांचे खेळ खेळणे बंद करा, अन लाटेवर लाट मोजणे बंद करा. आयुष्याला समोर जाऊन भिडा जरा, ललाट रेषा उगा वाचणे बंद करा. पण जेव्हा तो म्हणतो की जे निघाले दर्शनाला पाय त्याचे लागू दे, जे निघाले दर्शनाला पाय त्याचे लागू दे, व्हायचे आहे मला या मंदिराची पायरी. आहा, क्या कहने. हे लहानपणच प्रमोददादाच्या अंगी आहे, म्हणूनच तो मोठा आहे. आपली मनस्पंदन जपताना समतोल राखण्यात हा शायर यशस्वी झाला आहे. अशा या शायराचं एक सोनेरी स्वप्न पूर्ण झालं जेव्हा त्याच्या गझलेला गझलनवाज भीमरावदादा पांचाळे यांच्या स्वरांचं कोंदण लाभलं. हा जसा आला तसा जाळून गेला पावसाळा, हा जसा आला तसा जाळून गेला पावसाळा, आसवांची तोरणे माळून गेला पावसाळा. सोडला नाहीस तू बाहेर जाण्याचा इरादा, सोडला नाहीस तू बाहेर जाण्याचा इरादा, बघ तुझ्यावरती कसा भाळून गेला पावसाळा. वादळी वाऱ्यासवे वाहून नेल्यावर घराला, वादळी वाऱ्यासवे वाहून नेल्यावर घराला, सांत्वनाला आसवे ढाळून गेला पावसाळा.
आणि आजच्या परिस्थितीला समोरे जाणारा हा शेर की एकदा गेला पुन्हा, एकदा गेला पुन्हा तो पाच वर्षांनीच आला. एकदा गेला पुन्हा तो पाच वर्षांनीच आला. कोरडी आश्वासने पाळून गेला पावसाळा. वाह प्रमोद दादा, तुझं अवघं आयुष्य गझलमय राहो आणि तुझ्याकडून आम्हाला शिकायला मिळो हीच अपेक्षा आणि खूप खूप शुभकामना.